जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे नवीन युट्यूबच्या आपल्या व्लॉगमध्ये.
शिव माझा.
आणि आज वादळ घरी घेऊन जायला आलो मी, पुण्याला घेऊन जायला आलो. वादळ म्हणजे कोण? वादळ. वादळ आता शांत आहे आणि अशा पद ह्याच्यात ते त्यांचं सामान विमान सगळं आवरून बॅग, बापरे बाप, तू काय किती महिने महिनाभर राहायला आली होती बघा, एवढे महिनाभर राहिली माझी महिना.
अरे आता मी
मा हे बघ इथं इथं ऐक. माझी महिना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती आता राहिली. काय अस्मिता, तू मेकअप रिमूव्ह केला पण लय गोड दिसते माहिती का?
काय आकाश? हो का? Thank you for this compliment. अरे वा.
मम्मी काय खाल्लं होतं तुम्ही ह्याच्या टायमाला?
आईस्क्रीम.
<laughs> हिने हिने मला आहे ना, हिने मला एक हे सांगितलं की म्हणली मी कोळसा पण, मम्मी म्हणली मी कोळसा पण खायचे कधी कधी.
लय कोळसा खाल्लाय.
हा मग कशी काय गोरी झाली?
मग तेच आम्हाला नाही माहिती.
मला माहिती तो कोळसा कुठे आहे. हो का, हो का, इथं इथं राहिला कोळसा, थांब ना. हो का, इथं चंद्रावर एक डाग आहे. हो का, इथे इथं आहे ना अस्मिता?
<laughs> हम्म. अरे बापरे, हे मला मम्मी मेरे को सहन ही नहीं हो रही, इतनी तारीफ कर रहा है ये.
मग माझ्या ऐक ना, मग माझ्या ऐक ना अस्मिता,
बाप रे, तेरे से तो इतना बदल हो गया मम्मी. मैं एकच महीना रही, मैं अजून तीन चार महीना रहेगी तो कितना बदल हो जाएगा इसमें.
नहीं नहीं फिर बदल नहीं होगा, फिर तलाक होगा. मग ऐक ना, मग तसं बघायला गेलं तर मग अं, माझ्या मम्मीने पण खाल्लं होतं काय?
किंमत कळली.
मम्मी कसं काय असं काळा काळा झालं?
गोराच आहे तू पण, काळा नाहीये. आता झालाय बाहेर फिरून फिरून असा फिरतो ना.
कष्टाने आणि कामाच्या ओघाने काळा वाढलोय का मी?
नाही नाही, केअर नाही करत ना तू, संड्यावानी फिरतो ना म्हणून.
तिच्या टायमाला बाजरी बाजरी आणि कोळसा हा जास्त खाल्लाय.
तुझ्याच भाषेत.
दही आईस्क्रीम खूप खाल्ली, पण कोळसा खूप खाल्लाय.
काय रे अस्मिता? हा बरोबर, म्हणून मेंदू गुडघ्यात आला तिचा.
आणि बाजरी.
हा अस्मिता, आता जायचं ना का?
अति होतंय असं तुला वाटत नाही का?
अरे आता तर म्हणली तारीफ करतो एवढी चांगली, आता तर जस्ट म्हणली एवढी तारीफ करतो चांगली, तो असं कसं गेले?
आती आती होते असं वाटत नाही का तुला? हा,
नाही होणार आती, कारण की तुझ्या जन्माला खाल्ली होती माती. <laughs> आता अस्मिताला मी घेऊन चाललोय. मला हा कोळसा कोळसा ही माती खाती पण कधी कधी माहिती, मला एकदा खावली होती.
मातीने कोळसा, मातीने खाल्ली कधी. हा
हा आणि हा आणि म्हणली मम्मीला पण सांगू नको.
हा, तिला बोलली माती खाऊ नको.
पण नाही कळत, खरं सांगतो. खरं सांग.
मला आता झाला तो मी आता हिला बाहेर घेऊन चाललो होतो. आता जायचंय आम्हाला, गाडीत बॅग वगैरे पॅक करत होते. असं म्हणते आणि मी तिकडे गेलो की मला फोन केला, मला भेटायला मला घेऊन जा.
मला घेऊन जा नाही बोलत मी कधी भेटायला असं म्हणतो.
आज मी नाही का म्हणते, पण का ते एवढा मेकअप करायचं जर उतरतच नसेल तो? तर चार टिश्यू झाले ते.
अरे शूटला केला होता ना आता.
चला जायचं का अस्मिता?
नाही बाबा, माझी तर इच्छा नाही, तुझा काय वाटतं?
मग राहून जायचं, काय विषय नाही.
चालेल, ठीक आहे, चलेगा.
मग मग ऐक की, मग पेपर पोस्टाने पाठवू का मी घेऊन येऊ?
तू घेऊन ये, पोस्टर नको पाठवू, तेवढा शेवटचा भेटणार.
नाही नाही नाही. अरे भेटायचंय तरी पण भेटायचं, तरी पण भेटायचं. हा?
हम भी कम नहीं बेटा.
चला आता यांचा इथला एक महिन्याचा आहे. मग मी पण खरं सांगा, एक महिना तुम्हाला खरं वाईट आला का नाही? खरं सांगायचं. आ- हे बघा, आ- हसू नका, खरं सांगा की आला वाईट का मला?
वैताग नाही आला.
ये समझा क्या?
आता फक्त ते तब्येतीकडे लक्ष द्या बस.
हिच्याकडं मला एक सांगा
आता चेहरा झाला. पहिले कसा आली तेव्हा काळा चेहरा, डोळे काळे नुसते, बारीक सापळ्यावाने आली होती फार.
झोप येत नाही झालं मला. आता बघ कशी झाली.
मम्मी, आम्ही हिला आमच्या घरात खायला नाही देत.
खायला भरपूर आहे पण तीच खात नाही.
मग बरं झालं आता मम्मीनेच हे सांगितलं.
आणि मेन जे जेवायची टायमिंग तुमचं वेगळं आहे खूप.
ती पुण्याला राहते ना आता, ती पुणेकर झाली.
खायला भरपूर आहे, खायला तिला उलटी खायला कमी नाही आहे,
हम्म.
खायला कुठलीच कमी नाही.
बघा चला आता आम्ही जातो, विदाई घेतो.
हम्म.
जय महाराष्ट्र. आम्ही गाडीत बसतो आता.
तिला आता नारळ पाणी आणि ज्यूस हे चालू करतो.
मी आहे ना नारळाचं झाड लावतो घरात आता.
हम्म.
ओके अस्मिता, खिडकीत आपण नारळाचं झाड लावू.
ए बाबा बंद कर रे, चल रे बाबा.
डाळिंबाचं डाळिंबाचं डाळिंब.
हा बघा आता तिथे आहे की चलो रे अभी बस हो गया मेरे को, मैं महीना नहीं केली जरा, चलो अभी घर पे, चलो घर पे.
हा
मग आज
बघितलं ते चाललंय गरम गरम, निघत पण नाहीये, बसू पण देत नाहीये.
नाही नाही म्हण ना तुला जायचं.
चल एकदाच्या बॅगा गाडीत टाक, चल चल ना, मदत कर.
हा ये ये गड.
अरे
ठीक आहे चल.
जण सिंपती गेन करतात, मा- मा- मागे लागले उगाचच, त्यांना सांगा तुमच्या भाषेत.
म्हणे म्हणे एकदाच सांगतोय आता जर, अरे बघ ते नाही, आता जर तू नीट जर हे नाही केलं
नाही नाही, मी हात जोडते भाई, मला नाही करायचंय. अरे अरे
माझी इज्जत घालवते पण.
जा.
वनी ए वनी हे बघा मी आधी
हो धक्का मार.
मारी का?
मी काय म्हणतो थांब ना. मी काय म्हणतो, लांबून बोलू ना आपण थोडं लांबून बोलू. हा, थांब. ए बनी मी काय म्हणतोय, हे चुकीचं आहे, तू भाऊला असं नाही बोलू शकत.
चालेल, आता हाच थंबनेल कर, इथं मध्ये टाक नाव
तुला एक मिनिट नाही बोलणार.
विशाल मनीची भांडणं.
विशाल आणि बनीची भांडणं असं टाक.
हा
हा
लाव.
नाही एवढा नाही चोरणार कॉन्टेंट.
अरे जावा ना रे, काय तुमचं यार,
चला चला, ए चला चला.
काम आहे नुसती.
हेच हेच बनवू आपण.
काय आहे तुमचं, काय करायचंय, काय करायचं?
अरे हा हा ब्लॉग आहे आता, व्हिडिओच्या टायमाला व्हिडिओ आहे भाई.
घे. नाही झालं ब्लॉग
हा? आता आम्ही चहा प्यायला थांबले आणि ए अरे माईकच नाही नाही.
माझ्याकडे आहे.
हा.
चला
आता आम्ही चहा प्यायला थांबलोय आणि चहा प्यायता प्यायता अं, बाईला एक व्हिडिओ आठवला मला की आपण असा असा व्हिडिओ बनवू आणि आम्हाला कॅरेक्टर पाहिजे होतं, मेन कॅरेक्टर बनीताई. बनीताईने डायरेक्ट बनीताईने डायरेक्ट पहिले काय झालं मी सांगतो, ह्याच्या आधीचा फोटो जायचा विसरांना बनी ऐक ना, बनी ऐक ना, बनी नाही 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 नाही, आणि नंतर विसरांना बनी ऐका.
आता कन्व्हिन्स केलेलं आहे आम्ही.
मग मला वाटलं आता बनी ऐकेल किंवा काहीतरी आता वाद वाढल. बनी म्हणली सांगितलं ना मी नाही करणार.
हम्म. आता कन्व्हिन्स केले आम्ही, आता बघू चला.
चला आता.
ए काय काय बनवायचं?
हा
पण एक व्हिडिओ सुचले असा, मला नाही करायचं, मला नाही करायचं ते राग.
ठीक डन. कर बंद. कट कर. नाही ना. अरे आजारी येतो माहिती, थोडा एक व्हिडिओ काढ, एक व्हिडिओ, एक व्हिडिओ ये, मी उचलून घेतो तुला, ये.
येडा आहे का रे?
थोडीशी आजारी आहे पण तरी उचलून घेतो. बघ असं आणायचं असतं लगेच एका मिनिट.
तुझी बायको ऐकण्यात नाही हो.
बनिताई
चल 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 चल.
चला आता, आता तुम्हाला तुम्हाला जर उद्या व्हिडिओ बघायला भेटला, उद्या म्हणजे दोन तीन दिवसात काय असा सेम कॉस्ट्युमला व्हिडिओ बघायला भेटला लोकेशनला, तर समजा न भांडणं होतं इथे व्हिडिओ शूट झालाय.
आता मी सांगतो इकडे पण
हा चला, वन टू थ्री ऍक्शन. काय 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 मला एक स्प्राईट द्या. मला मला ना मला बाई मला रेड बुल, रेड बुल मला. रेड बुल, हा रेड बुल आपला लय आवडता. थोडंसं मागं का? थोडं मागं. कळले मला. फायनली पुण्यात पोचले आणि सगळ्यांना ड्रॉप वगैरे केलेलं आहे. त्याच्यानंतर ना आमच्या बारक्या बंधूंना भूक लागली, त्यामुळे मी खायला घ्यायला थांबलो इथं. आणि या मॅडमची विशेष अशी वेगळी रिक्वायरमेंट आहे, तिला मेडिकलमधनं एकच गोळी आणायची आणि त्या गोळीत काय काय हवंय बाळा तुला, काय काय हवंय तुला मला सांग,
नको.
सांग ना काय झालं. एक मिनिट ना, तुला का- काय होतंय ते सांगतो आधी.
मला ना त्या आतल्या आत सर्दी होते नाही का, तर ते असं घसा आतमधून असं हे होतं, खवखवतंय आणि थोडा खोकला पण येतोय, आवाज पण असा बसला झालाय नाही का.
हम्म. मग तुला कशावर गोळ्या आणायच्या?
काय माहिती, त्याला जाऊन सांगतो मेडिकलवाला ते. ते शिकले ना, तुम्ही शिकलाय का सांगायला ते दुसरा विचार मला.
नाही मी मी हिचं सगळं सांगणार, घासा खवखव करतोय, अं, हे झाले ते झाले, पण मी ते मेडिकलला हे सांगणार, तिने मला सांगितलंय की आवाज बसलाय आणि आ- बोलायला त्रास होतोय, ह्याचं काहीतरी ते. मी त्याला म्हणणार भाई दोनशे अजून घे, पण ही गोळी देऊ नकोस. आणि ही ही अशा प्रकारची काही गोळी असेल वारंवार दिल्यावर आवाज हे होईल तर ती पण मला सांगून देशील. मला लागली की मी एक घेऊन येईल देईल, एक घेऊन येईल देईल.
कसं असू शकतो ना, तुम्ही आजारी, त्याला तू तर त्याचं पडलं नाही तुला, तू हे बोलतेस. हा अजून मी बोलावे नाही, बोल बोलावले असं तुला वाटतं, ठीक आहे ना, मग कशाला घेऊन आला मला तर
बघितलं का, आजारी असून पण किती बोलते बघा माझ्यावर. अरे काय आहे? मी चांगलं, अरे मी आता चांगला विचार केला तरी पण ह्या असं म्हणते की घशाला त्रास होते, उगाच पोरगी बोलते एवढे हे करते, प्रेम नाही दिसणार, क्लेम दिसणार.
म्हणजे. ठीक आहे ठीक आहे, नाही नाही ठीक आहे ना, ठीक आहे ठीक आहे.
नाही नाही नाही.
असं आता मी पुण्यात आली ना, आता तुम्हाला मस्ती
आता कसं अभी की तुम्हारे
हा? एवढा एवढा दिवस तिकडे होती ते ये ना मला आठवण येते. आणि आता आता आली तर आता इज्जत पे आए तुम क्या, तुम्हारे इस पे आ गए क्या तुम?
आता कसं आता कसं हाँ मेरी जान उधर रह के बच्चे बच्चे को ये कर रहे तुम, हाँ चलेगा.
हा?
आता जाऊ द्या, झालं तर गोळ्या वगैरे घेतो मस्तपैकी. आणि ह्या ब्लॉग मध्ये उद्या एक लय तुम्हाला खतरनाक विषय बघायला भेटणार आहे, जो लय खतरनाक म्हणजे खतरनाक असणार आहे. त्यासाठी तुम्ही तयार राहा. सकाळी सकाळी मॉर्निंगला मॉर्निंगला शूट होणार आहे आणि तुम्हाला गंमत पण बघायला भेटेल. काय गंमत आहे ते आता पुढे ब्लॉगमध्ये बघा. सो चलो कंटिन्यू करा. आणि मागच्या ब्लॉगला भरपूर प्रेम दिलंय आणि तीन लाख सबस्क्रायबर्स पूर्ण व्हायला मला वाटतं एक पंचवीस सव्वीस हजारच राहिले असतील. काल सांगितलं होतं ना ब्लॉगमध्ये की सकाळी उठल्यानंतर ना काहीतरी वेगळं बघायला भेटणार आहे, मजेदार बघायला भेटणार आहे, ते हे बघायला भेटणार आहे. इथं बघ,
दाखव अजून निर्लज्ज सारखं नाही का?
अरे निर्लज्जासारखं काय, थांबा मी सांगतो. एक महिना मी एकटा करत होतो आणि माझ्या इथं सगळेजण काय ना काहीतरी काय ना काहीतरी आणून ठेवत होते. आणि बॅचलर पोर कसे राहतात तसं मी मस्त वगैरे सुकून राहत होतो. आता जरा दुःख कमी झाले, आता कमी झाले दुःख कमी झाले. आता माझी बायको आली. हो का हो का हो का किती मी आजारी होतो, हो का मी किती आजारी होतो.
अरे तुला लाज कशी नाही वाटत रे जराशी पण? जनाची तर मनाची ठेव जरा.
अरे काय जाण्याची मानाची, हे माझं कपड आहे, हे माझं वॉर्डरोब आहे, हे बघा हे सगळे कपड.
हा हा चार वेळा किती वेळा आवरायचं मीच, आणि तुला हे असं करून ठेवतो आणि ब्लॉक घे वरतून.
त्यासाठी तसं ठेवलं होतं, तो आल्याला बोलशील म्हणून.
तू काय मला आता आली मी आजारी, मी आता हे सगळं आवरत बसू नाही का? जर असं तरी थोडंफार वाटलं पाहिजे. किती घाण केली. अरे हे दिवे सुद्धा तू उचलून ठेवलेलं नाही. इकडे ते पेढे अक्षरशः खराब झाले, बुरशी लागली त्याला, आता सकाळी फेकले मी.
कुठे बेड?
हा एवढं नाही रे, एवढं नाही. हा
तुझ्यासाठी दोन लाईन लिहितो. तू नको ऐक ना, तू नको करू काळजी, तू नको करू काळजी, तू एकटं हे सगळं नको आवरू, दोघांचा संसार आपण हे सगळं मिळून सावरू.
गप्पच दोन लाईनी इथं आवरायला मदत कर. आजारी मी एक तर झालं.
आणि माझ्या प्रेमामध्ये नको तू बावरू.
मला वाटलं जरा एवढं रोज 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 तुला बोलते की नाही का चांगलं ठेव असं ठेव, तर मुलाने ना जरा घाबरून जरी ऍटलिस्ट नाही का जी ती वस्तू जागेवर ठेव, जी ती वस्तू ना जागेवर ठेवली असते आवरून.
डर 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 डर,
अरे बापरे, मला वाटलं मला वाटलं थोडस आजार, अरे एवढे आजार अजून बॅग आणायच्या गाडीतून, ते अजून भरायचं पडलंय, हे घाण करून ठेवलंय.
चल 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 चल. अरे थोडस का असं पाहिजे. चार चार बॅग आहेत, चार.
चादर सुद्धा बदलली नाही तू बेडची, चादर सुद्धा बदलली नाहीये. रात्री येऊन काढली मी ती. हसताय अजून यार.
हे बघ अस्मिता, तुला आल्यावर असं मी का केलं माहिती का, तुला आल्यावर असं वाटेल नको की नाही का आल्यानंतर अरे काहीतरी वेगळंच वाटतंय, घरातली वाईब येत नाही.
तुझ्या भरोश्यावर घर सोडणं ना हे नाहीये.
अरे वाईब आली, वाईफ आली, तुझ्यासाठी हाकलून दिली मी कामवाली.
काय बोलावं तुला नाही का यार. चल आता त्याच्या
आणि सर्दी खोकल्याने माझी बायको जाम झाली.
लाज वाटते तरी पण आ- एवढं घाण करून ठेवलं. मला बिलकुल ते सकाळपासून आवरत नाही. चल मग
आणि सकाळपासून हे मला लय वेळा दम दिली. रॅपर बनू शकतो का नाही कमेंटमध्ये शंभर टक्के सांगायचं. तुम्ही कमेंटमध्ये सांगितलं, मला लय कमेंट आला ना भाऊ तुझा यमक बिमक चांगलं.
रॅपर नंतर पण आधी या आवरायला मदत कर. रॅपर म्हणायला चाललंय.
ह्या ह्या गोष्टींमुळे ना तुमच्या भावाचं टॅलेंट कुठंतरी लपून राहिलं आणि माझ्यातला एक रॅपर आहे ना आतमध्ये गुट गुटमुटून गुटमुटून मेला.
खोटं खोटं मेला. ते जरा आवरायचं हे नाही काय नाही, निर्लज्ज सारखं पसरायचं येऊन फक्त इकडं.
मी तुम्हाला सांगू का, गेल्या महिनाभर आहे ना मला एवढं एवढं एकटं एकटं वाटत होतं ना, आता हे आले ना हे एवढं सगळं राशन ऐकल्यानंतर मला असं वाटतं हा चला अब मजा आ गया. आता मला लाईफ नॉर्मल झाल्यासारखं वाटतं.
हा ना,
हा मला नॉर्मल लाईफ वाटते बच्चा. Thank you thank you thank you दिलं तू राशन आणि नाही thank you दिलं तू भाषण आणि भरलं घरचं राशन.
निर्लज्ज कसं ना तुझ्याकडून शिकलं पाहिजे नाही का माणसाने. हम्म.
हे जरा आवरतो आम्ही, पण तुम्ही आपले तीन लाख पूर्ण होणार आहेत, लवकर जा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि व्लॉग जमके चालवा. आता दमके चालवा कारण चालू आहे, कंटिन्यू चालू आहे, माहिती आहे ना, बघताय ना, कंटिन्यू चालू आहे. तर चलो जल्दी जल्दी जाओ, लाईक शेअर सबस्क्राईब करो. चला आता चांगल्या तोंडाने सांगते, लाईक शेअर सबस्क्राईब करा.
हम्म?
थांब आता चांगले चांगल्या तोंडाने सांगते, लाईक शेअर सबस्क्राईब करा, सांग ना. थांब. हॅलो गाईज, मी अस्मिता आणि लाईक शेअर सबस्क्राईब करा आपल्या व्लॉगला आणि असेच आम्ही तुमच्यासाठी नवीन नवीन व्लॉग घेऊन येऊ. Thank you, love you, keep supporting, bye bye.
तू बंद कर, चल लवकर. आधी आवर घरातलं, नंतर ते सगळं कर. चल.
कमेंटमध्ये सांगा कोणाकोणाचा असा छळ चाललाय घरात. Love you, bye.